सुमंगल्यम सततं दीर्घमायुगंधद्वारा दुरादर्शा नित्यान पुष्टान करिषिम ईश्वरी सर्वभूतानां ताम्यहोपश्रियं निरांजन कुर्यात. सद्गुरु समर्थ हंबीर बाबा त्यांचे सुपुत्र तुमच्या आमचे सर्वांचे गुरुवर्य सुमन बापूजी हंबीर यांचा प्रगट दिन म्हणजे आपल्या आपल्या भाषेत, ग्रामीण भाषेत त्यांचा वाढदिवस हा 89वा या ठिकाणी आहे. त्यांचे 88 वर्षे पूर्ण होऊन 89व्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. खरं तर पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेते, याच्या व्यतिरिक्त दुसरी उपमा देणं मला वाटतं योग्य होणार नाही. असं त्यांचा इतिहास फार मोठा आहे. नानाजी हंबीर त्यांचा संबंध कामठे कुटुंबाशी आला. नानाजी हंबीरचे चिरंजीव म्हणजे बाबाजी आपले गणपत नानाजी हंबीर, त्यांचा संबंध त्या कामठे कुटुंबाशी आला. आणि त्यांच्यानंतर बाबांचं ह्याच्यात अजिबात लक्ष नव्हतं प्रपंचामध्ये. मी इतिहास त्यांचा पाठीमागं जातो थोडंसं, तर ते प्रपंचात लक्ष नव्हतं, देव पाहिजे याच्या व्यतिरिक्त दुसरी कल्पना नव्हती त्यांच्याकडं. मग ते अनेक ठिकाणी फिरले, देव धर्म सगळं केलं, देव पाहिजे देव पाहिजे, देवाचा पत्ता कुठे लागला नाही. सांगितलं गेलं गाणगापूरला तुला तुझ्या घरी प्राप्ती होईल असा प्रकारचा विषय आले. एवढं सगळं करून आल्याच्या नंतर आता माउंद घालायचं, माउंद याचा अर्थ गाव जेवण, त्याला माउंद म्हणतात त्या काळामध्ये, ही भाषा आहे त्या काळात. मग ते करत असताना पुन्हा एक सद्ग्रस्त उठले, म्हणले कोणी जेवू नका. बाबा म्हणले आता काय करायचं, मी तर प्रपंच करत नव्हतो आणि लोक एवढी ताटून उठली तर काय करणार. तर हे म्हणले आता असं करा, बाबा प्रपंच करत असतील तर म्हणले जेवा नाही तर उठ. मग आता बाबांना पंच बाबा म्हणले ठीक आहे, मी एकदा प्रपंच करेन. एकदा प्रपंच केला आणि सुमंत नावाची व्यक्ती म्हणजे बापू आपले गुरुवर्य सुमंत, सु म्हणजे चांगली, मती म्हणजे बुद्धी, चांगल्या विचार, चांगल्या अशा प्रकारचा त्यांचा जन्म झाला. पुढे त्यांचा विषय आमच्या सावंत कुटुंबियाशी आला आणि त्यांना 3 पुत्र आले. ते पहिले विजय अण्णा, ते आपल्या कार्यात मग्न असतात, राजकीय वारसा त्यांना आहे, शेती का ते करतात. दुसरे चरण संजीव काका, ती त्यांच्या बँकेच्या संदर्भात आहेत, अन्य कामात ते परमार्थ तिकडे मदत करतात. आणि तिसरे जे आहेत ते राजू काका, ते सद्गुरूंचं सारथ्य करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुना सारथ्य करते तशा प्रकारचे ते सारथ्य करतात. अशी ही परंपरा ह्या घराण्याची आहे, अत्यंत उच्च विचारसरणी. आणि असा त्यांचा हा ते आता 88 वर्ष पूर्ण करून 89व्या वर्षात त्यांचं पदार्पण आहे. त्यांच्या वैवाहिक जीवनात हार्दिक अशा शुभेच्छा.
आता आपण शुभेच्छा देणे इतके योग्य नाही आहेत, पण आता बोलताना तसं बोलावं लागतं. असं पुढच्या वर्षी त्यांच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी त्यांना वंदन करतो.